कार्तिकी वारीला राज्याच्या कानाकोपऱ्यातूनच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक पंढरपुरात येतात. या पार्श्वभूमीवर पंढरपूरच्या वाहतुकीमध्ये मार्गामध्ये बदल करण्यात आले. देशभरातून येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षेसाठी एकोणतीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर दरम्यान वाहतूक मार्गात बदल करण्यात आले. या संदर्भातले आदेश अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांनी शनिवारी काढले. यामध्ये मोहोळ इथल्या शिवाजी चौक, शेटफळ चौक, टाकळी सिकंदर तसंच कामतीमधला कुरुल चौक, टेंभुर्णीमधला तेणेगाव फाटा, वेळापुरातला श्री ज्ञानेश्वर चौक, सळमुख चौक, त्याचबरोबर अवजड वाहतुकीसाठी इतरही काही चौक बंद राहणार असतील. त्यामुळे अवजड वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन पोलिसांनी केलेलं आहे. तर कोणकोणते मार्ग बंद असणार आहेत आपण ग्राफिक्समधून पाहूयात. मोहोळ, शिवाजी चौक, शेटफळ चौक, टाकळी सिकंदर, कामतीमधला कुरुल चौक, टेंभुर्णीमधला तेणेगाव फाटा, वेळापूरमधला श्री ज्ञानेश्वर चौक आणि सळमुख चौक, सांगोल्यामधल्या महूद चौक इथे अवजड वाहनांना बंदी असते.
Zee चोवीस तास.